भारतीय नागरिकत्व सिद्ध करण्यासाठी तुमच्याकडे भारतीय पासपोर्ट, जन्म प्रमाणपत्र, आधार कार्ड, मतदान कार्ड, रेशन कार्ड, कायमस्वरूपी निवास प्रमाणपत्र आणि जमीन किंवा मालमत्तेची कागदपत्र असणं आवश्यक आहे. पूर्वी भारतात जन्मलेल्या मुलांना नागरिकत्व दिलं जात असे, परंतु 1 जुलै 1987 ते 2 डिसेंबर 2004 नंतर जन्मलेल्या मुलांसाठी त्यांच्या पालकांपैकी एक भारतीय नागरिक असणं आवश्यक आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तान विरोधात कठोर पावलं उचलली आहेत. भारतात असणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांना देश सोडण्याचे आदेश सरकारने दिलेत. दरम्यान आता भारताचं नागरिकत्व कसं सिद्ध करायचं असा प्रश्न अनेकांना पडतोय. तुम्हाला नागरिकत्व सिद्ध करावं लागलं तर ते कसं करावं लागेल याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, वन इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नागरिकत्व कायदा 1955 हा भारतीय नागरिकत्व संपादन, निर्धारण आणि रद्द करण्याची तरतूद करणारा कायदा आहे. या कायद्यानुसार भारतात एकल नागरिकत्वाची तरतूद आहे. याचा अर्थ असा आहे की भारताचा नागरिक इतर कोणत्याही देशाचा नागरिक असू शकत नाही. या कायद्यात अनेक वेळा काही आवश्यक बदल करण्यात आले आहे. या अंतर्गत काही तरतुदी आहेत ज्या अंतर्गत भारतीय नागरिकत्व मिळवता येतं. भारतीय नागरिकत्व सिद्ध करण्यासाठी तुमच्याकडे भारतीय पासपोर्ट, जन्म प्रमाणपत्र, आधार कार्ड, मतदान कार्ड, रेशन कार्ड, कायमस्वरूपी निवास प्रमाणपत्र आणि जमीन किंवा मालमत्तेची कागदपत्र असणं आवश्यक आहे. पूर्वी भारतात जन्मलेल्या मुलांना नागरिकत्व दिलं जात असे, परंतु 1 जुलै 1987 ते 2 डिसेंबर 2004 नंतर जन्मलेल्या मुलांसाठी त्यांच्या पालकांपैकी एक भारतीय नागरिक असणं आवश्यक आहे. 3 डिसेंबर 2004 नंतर भारतात जन्मलेल्या कोणत्याही व्यक्तीला ज्याचे दोन्ही पालक भारतीय आहेत किंवा त्यापैकी किमान एक भारतीय नागरिक आहे आणि दुसरा बेकायदेशीर स्थलांतरित नाही, त्याला नागरिकत्व मिळतं. नोंदणीद्वारे भारतीय नागरिकत्व मिळू शकतं, पण यासाठीही काही नियम आहेत. भारतीय नागरिकत्व मिळवण्यासाठी व्यक्तीला 7 वर्ष भारतात राहणं आवश्यक आहे. एखाद्याचा विवाह भारतीय नागरिकाशी झाला असेल तर अशा स्थितीत नागरिकत्वासाठी अर्ज करण्यापूर्वी संबंधितांनी कमीत कमी 7 वर्ष भारतात वास्तव्य केलेलं असायला हवं. कॉमनवेल्थ सदस्य देशांचे नागरिक जे भारतात राहतात किंवा भारत सरकारसाठी काम करतात ते अर्ज सादर करून भारतीय नागरिकत्व देखील मिळवू शकतात. 26 जानेवारी 1950 रोजी किंवा त्यानंतर भारताबाहेर जन्मलेली कोणत्याही व्यक्तीला नागरिकत्व हवं असेल तर त्या व्यक्तीचे पालक भारतीय नागरिक असायला पाहिजेत. 10 डिसेंबर 1992 नंतर आणि 3 डिसेंबर 2004 पैकी भारताबाहेर जन्मलेल्या व्यक्तीच्या पालकांपैकी एक भारतीय नागरिक असायला हवा. एवढंच नाही तर कोणताही नवीन प्रदेश भारतात समाविष्ट झाला तर तिथे राहणाऱ्या लोकांना आपोआपच भारताचं नागरिकत्व मिळतं. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी वन इंडिया मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
Subscribe to One India and never miss an update.